इथे आपले हांडवा रेडी आहेत. खूप सॉफ्ट, स्पंजी आणि खायला खूप हेल्दी. हा एक इझी क्विक ब्रेकफास्ट ऑप्शन आहे, डिनर ऑप्शन आहे. हे तुम्ही डिनरला पण बनवू शकता किंवा ब्रेकफास्टमध्ये, आणि खूप फास्ट होतो. इथे हांडवा बनवण्यासाठी मी 1.5 वाटी रवा घेतला आहे. हे परफेक्ट असं प्रमाण आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 वाटी पाणी घालणार आहे. सुरुवातीला 1 वाटी घातलं, थोडं मिक्स करून घेतलं, त्यानंतर आणखी 1 वाटी पाणी घातलं, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर थोडं मी हाफ टेबलस्पून हळद, त्यानंतर 1 टेबलस्पून मीठ हे टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. याला प्रॉपर मिक्स करायचं आहे, कारण रव्याच्या गुठळ्या वगैरे होतात, त्यामुळे प्रॉपर मिक्स करून आणि त्यानंतर रवा काही पाणी पण शोषून घेतो. सो या बॅटरला 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर जर आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी थोडी थिक वाटली तर आपण परत पाणी ॲड करूया. सो आता याला बॅटरमध्ये टाकण्यासाठी मी काही कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली आहे. या सगळ्यांना प्रॉपर कट करून घेतला आणि बॅटरमध्ये घालून घेऊया. त्यानंतर अगेन प्रॉपर मिक्स करून घेतलं. मिक्सिंग प्रोसेस ही प्रॉपर व्हायला पाहिजे. तुम्हाला जर मिरचीचे तुकडे म्हणजे नसेल पाहिजे तर तुम्ही यामध्ये मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता. आणि यामध्ये तुम्ही काही व्हेजिटेबल चॉप करून जसं की गाजर घालू शकता, बारीक पालक बारीक चिरून पालक घालू शकता. बरेच व्हेजिटेबल तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता मला व्हेजिटेबल नव्हते घालायचे म्हणून मी एवढंच ॲड केलं. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी झाली आहे. सो आता आपण हांडवे करायला घेऊया. सो त्याआधी एक अर्धा टेबलस्पून आपण खाण्याचा सोडा इथे घालूया आणि एकदा प्रॉपर मिक्स करून घेऊया. असे बबल वर येतील थोडे, म्हणजे बॅटर जे आहे ते असं फ्लफी होईल, त्याने आपला हांडवा जो आहे तो सॉफ्ट होतो, स्पॉन्जी होतो. सो आपल्याला मिक्सिंग प्रोसेस जी आहे ती प्रॉपर करायची आहे. त्यानंतर मी इथे एका वाटीमध्ये मोहरी, जिरं आणि थोडेसे तीळ घेतले आहे. प्रॉपर मिक्स करून घेतलं. आपल्याला हांडवे कढईत बनवायचे आहे. सो कढई प्रीहीट करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये थोडं ऑइल टाकून आपण जे जिरा, मोहरी, तीळ एकत्र करून ठेवले होते ते स्प्रिंकल करायचे आणि त्यानंतर आपला स्पूननी बॅटर सोडायचं आणि असं प्रॉपर स्प्रेड करून घ्यायचं बॅटर. अशा प्रकारे तुम्हाला दिसत आहे.
त्यानंतर परत त्याच्या कडेने थोडं तेल सोडून कव्हर करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट कुक होऊ द्यायचं. आता आपला हांडवा कुक झालेला आहे वन साईडने. आता याला आपल्याला फ्लिप करून घ्यायचं आहे. सो आज सर्वात आधी मी कडा मोकळ्या करून घेते, कारण सुरुवातीचा हांडवा जो आहे तो स्टिक होऊ शकतो कढाईला. सो आता कडा मोकळ्या करून मी फ्लिप करून घेतलं आणि गरज असेल तर थोडं तेल तुम्ही परत कडेना सोडू शकता आणि परत कव्हर करून 1 ते 2 मिनटं कुक करायचं आणि आपले हांडवा रेडी आहेत. हा हेल्दी असा डिनर किंवा ब्रेकफास्ट ऑप्शन आहे. खूपच झटपट बनतो, खायला तर अप्रतिम लागतो. या खायला. Thanks for watching.